मार्केटमध्ये नवीन आंबा आलाय, त्याचं नाव काय माहिती आहे? राजनाथ आंबा. हो, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या नावावरनं या आंब्याला नाव दिलं गेलंय. पण हे नाव कोणी आणि का दिलं सांगतो. पद्मश्री पुरस्कार विजेते बागायतदार करीमुल्ला खान, जे जगभरात मँगोमॅन म्हणून प्रसिद्ध आहे, त्यांनी आंब्याची एक नवीन जात विकसित केली आणि देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या नावावरनं त्याचं नाव त्यांनी आता राजनाथ आंबा असं ठेवलंय. संरक्षण मंत्र्याच्या विचारसरणीने आणि दृष्टिकोनाने ते प्रभावित झालेत. राजनाथ सिंह यांना युद्ध नाही तर शांती पाहिजे. त्यांची ही विचारसरणी खूप मौल्यवान आहे. खान यांचा असा विश्वास आहे की युद्ध नाही तर संवाद हाच उपाय आणि हाच संदेश त्यांच्या आंब्यामधून त्यांना द्यायचा आहे. करीमुल्ला खान यांनी मलिहाबाद इथे त्यांच्या आंब्याच्या बागेत ग्राफ्टिंग टेक्नॉलॉजी वापरून ही जात विकसित केली आहे. करीमुल्ला खान यांनी याआधी नरेंद्र मोदी, अमित शहा, सोनिया गांधी, सचिन तेंडुलकर, ऐश्वर्या राय आणि अखिलेश यादव यांसारख्या अनेक प्रसिद्ध व्यक्तींच्या नावावर आंब्याच्या जाती विकसित केल्या. त्यांचा असा विश्वास आहे की देशाची सेवा करणाऱ्या लोकांना पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवण्याचा हा एक मार्ग आहे. हा आंबा पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.